नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा पावसाचं वातावरण बघा, एकदम म्हणजे एकदम भन्नाट पाऊस पडतोय. सकाळपासूनच चालू झालाय पाऊस आणि अजून खालच्या साईडून बघा किती येतोय जोरदार पाऊस. तर आपण आहे ना फुल नाईट कॅम्पिंग साठी आलोय. आपल्यासोबत आधी आहे बघा. व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच असेल, म्हणजे पहिले आपण जे खेकडे वगैरे पकडायचो ना त्या व्हिडिओमध्ये होता पहिला, तर भरपूर मजा केली त्या टायमाला पण. तर आज आपण आहे ना पाऊस पडतोय आणि त्या टायमाला आपण कॅम्पिंगला आलोय. कॅम्पिंगला यायचं कारण म्हणजे आज चिंबोराला जायचंच होतं आम्हाला संध्याकाळी आणि गरकीला कसा मजा येते, म्हणजे असे बॅटरीनी शक्यतो जास्त भेटणार नाही आज, कारण पाणी भरपूर आहे नदीला, त्यासाठी आपण गरकीला आलोय. मागच्या टायमाला आहे ना, म्हणजे गेल्या वर्षी आहे ना ह्या नदीला आपण भरपूर असे गरकीला चिंबोऱ्या पकडल्यात. खाली लिंक दिलेली आहे बघा नक्की. तर तीच पद्धत वापरून आहे ना आज चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर आधी तुला कसं वाटतंय?
खूप भारी, खूप भारी. पाऊस एक्सपिरियन्स एवढा पावसाचा पाऊस पण बघू शकता, जोरदार पाऊस पडतो आणि एक्सपिरियन्स खूप खतरनाक आहे.
जोरदार पाऊस, मजा येणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच भन्नाट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटकन आहे ना टेंट लावायच्या अगोदर आपण खेकडे पकडायची सुरुवात करू. गरकीला खेकडे पकडायचे आहेत. जर इथे भेटले ना खेकडे तर आपण इथे जागी टेंट लावणार आहोत. जर इथे नाही भेटले तर आपल्याला जागा चेंज करावी लागेल आणि त्या जागी टेंट लावायला लागेल. तर टेंट लावायच्या अगोदर आपण मस्त आहे ना इकडे बघूया खेकडे भेटतात काय. अशा पद्धतीने आपण कोंबडीची आतडी इकडे बांधून घेतले खेकडे पकडण्यासाठी. बघूया चला स्टार्टिंग तर करूया. तर आपली गरकी आहे ना, गरकी आपली मस्त रेडी झाली. तर ह्याने आपल्याला आज खेकडे पकडायचे आहेत. मागच्या टायमाला आहे ना आपल्याला ह्याच्यापेक्षा कमी पाऊस होता आणि पाणी भरपूर खदूल होता. आता पण जेमतेम पाणी खदूल झालंय. तर ह्या टायमाला खेकडे भेटायचा चान्स आहे आपल्याला. बघूया कोंबडीच्या आतड्या इकडे बांधलेत आपण आणि गरकी तयार झाली आपली. चला या जागी जागा एकदम डेंजर आहे इथे.
जागा एकदम डेंजर आहे.
तर पहिली गरकी आहे ना, बघा आपण इथे टाकूया मस्त आहे की. बघूया पहिला रिपोर्ट आपला काय आहे तो. ओके, बघूया पहिली गरकीला आपल्याला काय लागतंय पटापट. असं पळाली खेकडी. खेकडी आलेली मोठी, पण आपली पायाखालची दगड आहे ना ती म्हणजे खाली गेली, स्लिप झाली. मागच्या टायमाला ह्या दगडीवरती बसून आपण खेकडे पकडलेले. तरी पण बघूया, दणका चांगला होता. हे बघा पूर्ण घेऊन गेली खेकडी, घेऊन गेली. आले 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 आले. बघूया, सोडला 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 सोडला. आलेली मस्त खेकडी, परत गेली. आणि पाणी आहे ना, आणि आता पाणी आहे ना बघा किती फोर्स वाढलाय पाण्याचा, भरपूर म्हणजे भरपूर. मागाशी पाणी कमी होता आणि आता डोंगरा साईडहून आहे ना पूर्ण पाणी आलं इकडे या साईडला. बघा आपली दुसरी बोनी म्हणजे आपली दुसरी चिंबोरी आले इकडं गरकीला, बघू शकता. साईज आहे ना मोठी साईज नाही गेली. बघितलीस बघितलीस सगळं?
हो हो बघितलं.
बारीक खेकडे आले, बघितलं असाल तुम्ही, मोठी नव्हती साईज, पण खेकडे भेटू शकतात आपल्याला. कारण ह्या वर्षीची पहिली गरकी आपण म्हणजे टाकतोय ह्या वर्षीची, म्हणजे मेच्या पंचवीस मेच्या पंचवीस तारखेला गरकी.
ठीक आहे.
तर म्हणजे पाऊस नसतो ह्या टायमाला, तर बघायला गेला तर दरवर्षी ऊन आणि गरमी भरपूर असते, तर त्या टायमाला आपण खेकडे पकडायला आलो आज.
हो
परत एकदा पाऊस आहे ना जोरदार चालू झाला बघा. पहिलीच गरकीला आपल्या खेकडे आले बघा. बारीक का नाही ना, पण आपली पहिली बोनी झाली मित्रांनो. हे बघा मस्त बारीक साईज भेटली. परत टाकून ठेव इकडं. आली ती पण समजला नाही परफेक्ट.
हो
पहिली आपली मित्रांनो बोनी झाली, तर खेकडे भेटतील आपल्याला शंभर टक्के. चला, आली आपल्याला एक खेकडी, गेली, वाचली ती,
काय नाही, प्रयत्न करू आपण तरी पण. चिंबोरी पकडायचं काय सोपं काम नाही एवढं.
भेटेल ती परत. कारण का माहिती आहे काय, ही तुला जागा किती खाली वाटते बघ खोल, म्हणजे खेकडी यायला आहे ना एवढे एवढे तरी लेवलला पाणी पाहिजे तर ते हाताने पकडू शकतो पटकन.
हो
कारण इथे वदमलो ना खाली तर आपण पण पडायची भीती आहे.
डायरेक्ट पाण्यातच.
इकडे आलेले रे, खरंच आहे आलेले, पायाला हिसका दिलेला जोरात. पक्का काली काली आणि भन्नाट साईज, एकदम मस्त मोठी साईज, पहिलीच खेकडी आपल्याला.
बाप रे बाप.
चालूच आहे.
तर मित्रांनो आहे ना, पाऊस कमी व्हायचं नाव नाही घेत, पाऊस भरपूरच आहे. आणि गरकीला आपण म्हणजे प्रयत्न करतोय खेकडे भेटतील म्हणून, तर दोनच खेकडे भेटलेत, भेटतील संध्याकाळपर्यंत असं वाटतोय. कारण बघूया, प्रयत्न करत राहू आपण. खेकडे भेटले तर संध्याकाळी आपल्याला रेसिपीला मजा येणार नाही खेकड्यांची.
खूप मजा येणार. हो,
आणि भाजी म्हणजे पेंदे वगैरे खाहीत नाही, पण आंगडे खातो नाही, आंगडे खातो खेकड्यांचे.
आंगडे खातो मी. मी फक्त कशी आवड एक आहे खेकड्यांची, त्या आंगडे फक्त मी आंगडे खातो, बाकी काय पेंदा बिंदा आपण खायत.
हम्म जबरदस्त. तर आपला टेंट आहे ना इकडे एकदम रेडी झालाय, टेंट वगैरे लावून झालाय. तर अभि पहिले चहा बनव.
हो, पहिले चाय बनव, आता टेंट बिंट सर्व.
तर पहिले आहे ना अभि चहा बनवू ना,
हो, पहिले चाय बनव. मस्त.
कारण पाऊस आहे ना खालून भरपूर आहे, थंडी लागायला लागली थोडीफार.
हो, गारा.
अरे अभि सुटलाय वारा, तर पहिले चहा बनवून घेऊ मस्त पैकी.
हो, वारा खूप सुटलाय. हो,
वाऱ्याचा आवाज बघा कसला येतोय बाहेर, येतोय आवाज.
खतरनाक पूर्ण आहे. हो.
तर मस्त आहे ना इकडे आपली चहा तयार होते बघा. आणि असा भन्नाट. आणि आता वारा सुटायची सुरुवात झाली.
वा, हो, न्यूज मध्ये न्यूज मध्ये दाखवलेला.
काल दाखवलंय ना चक्रीवादळ आहे म्हणून, ते गरम वाटतं रे मस्त आतमध्ये.
हा, चक्रीवादळ आहे तो. हो,
पटकन आहे ना चहाला उकल पण आला, मस्त वाटतोय ना गरम गरम,
मस्त वाटतंय. हा, मजा येते.
हीट वाटते. झाली आपली रेडी, दोन मिनिटात चहा रेडी. बिस्किटचा पुडा आहे.
आणि चाय.
या मित्रांनो चहा प्यायला.
आणि वार वारा सुटायची सुरुवात झाली भरपूर, कारण उद्या चक्रीवादळ सांगितलेलंच आहे. तर आताच बघा किती वारा सुटलाय. तर चला पहिली एक गरकी ठेवली आपण, चहा वगैरे मस्त पिऊन झालो आपण, गरकी उचला जाऊ नाही अभिषेक.
हो.
चला बाहेर काढा बाहेर दोन आहे
दोन किंवा अजून एक आहे.
ते पण होते बघा, दोन भेटले आपल्याला याच्यामध्ये, टाकून देऊ परत.
हो.
तर दोन साईज भेटले आपल्याला बऱ्यापैकी. हे बघा, चला पिशवीमध्ये ठेवलेत आपण. तर मित्रांनो आहे ना, ह्या जागी जिथे आपण राहिलोय तसं जर असाच जर पाऊस पडत राहिला ना तर ह्या जागी पूर्ण पाणी भरेल वरच्या साईडला, कारण पाण्याची लेवल तुम्ही बघू शकता ना, भरपूर पाणी वरती चढत चाललंय. तर आपण इथना जागा चेंज करू आणि दुसऱ्या साईडला जाऊ, तिकडे पण बघू खेकडे भेटत काय.
दुसऱ्या साईडला.
काय बोलतो, जागा चेंज करायला लागेल आपल्याला, कारण पाणी भरपूर वरती चढत चाललंय, पाऊस थांबायचा नाव नाही घेत
हो, जागा चेंज करायला लागेल. तर फ्लो पण एकदम वाढत गेला, एकदम फ्लो वाढत गेला.
आणि पाणी पण आहे ना भरपूरच येतोय वरना डोंगरा साईडून तो बघा. तर इथना जागा चेंज करू आणि दुसरीकडे टेंट लावू, म्हणजे भरपूर टेंट लावायलाच भरपूर मेहनत लागते आणि तो डबल काढायचा आणि परत लावायचा, ताप आहे डोक्याला.
काढायचा पण.
चला जाऊ, पण आपल्याला कॅम्पिंग करायचं आहे, काय अनुभव घ्यायचा आहे म्हणजे कॅम्पिंगचा आपल्याला आजचा, म्हणजे भन्नाट पावसातला.
हो.
जागा चेंज करते वेळीच आहे ना गरकी इथे लावलेली, तर जाते वेळी आपण गरकी उचलून जाऊ. त्या मोठी चिमोरी होती. आणि पोचलो आपण सरदारच्या बंगल्यामध्ये. पाऊस आहे ना जायचा नाव नाही घेत, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे बाहेर आणि वारा पण आहे त्याच्यात, म्हणून आपण सेफ जागी आलो एकदम. जंगला साईडला हा असा असा वाडा आहे एका बघा पडीक, त्याच्यामध्ये आपण मस्त जेवण बनवलंय.
हो.
सगळा मटेरियल आहे ना, सगळा आहे ना इकडे टेंटचं साहित्य आपण सगळं इकडे काढून ठेवलाय, कारण वारा आहे ना बाहेर भरपूर आहे, गरजतोय पण भरपूर आणि चमकतोय पण भरपूर. तर टेंट वगैरे काढून घेऊन आलो आणि वारा वगैरे भरपूर सुटलेला. तर सरदारीच्या बंगल्यामध्ये आलो आपण. इकडे बघा पडीक वारा वारा आहे पडीक एकदम, आणि त्याच्यामध्ये आपण सेफ्टी आहोत एकदम, कारण वारा वगैरे भरपूर सुटलेला, चमकतोय भरपूर बाहेर.
पूर्ण.
आणि ह्या टायमाला टेंट लावणं म्हणजे आहेत ना, हा अवकाळी पावसामध्ये तर लय रिस्की आहे, म्हणजे वारा भरपूर आहे, त्याच्यामध्ये टेंट उडून पण जाऊ शकतो. टेंट लावून मस्त बनवूया. आणि बघा ही अशी जागा आहे, इकडून पूर्ण खुल्ली आहे जागा, आणि इकडे दरवाजा आहे मेन. जोरदार आहे ना, एकदम जोरदार पाऊस चालू झाला आहे. बाहेर वगैरे कटिंग करून घेऊ कांदा. बाहेर पावसाचा आवाज बघू शकता, निस्पट पाऊस आहे, वारा पण आहे त्याच्यामध्ये भरपूर. त्याच्यामुळे आपण टेंट आहे ना बाहेर लावला नाही. टेंट बाहेर लावला असता ना तर भरपूर वांदे झाले असते आपले. जब मेन सुरुवातीला पाऊस आहे ना, भरपूर विजा वगैरे चमकतात आणि वारा पाऊस असतो, त्याच्यामुळे टेंट लावायला एकदम कठीण आहे नंतर, त्याच्यामुळे टेंट नाही लावू शकत. तर आपण नंतर आहे ना टेंट बाहेरच लावू पावसामध्ये. सध्या तरी ना नवीन पाऊस आहे तोपर्यंत रिस्की आहे सर्व काम. हा जोरदार पाऊस आहे एकदम. आपण कांदा टोमॅटो वगैरे सर्व कटिंग करून घेतलाय. निस्पट पाऊस, थंडी लागते भरपूर
बापरे,
आणि एवढा जोरदार पाऊस ना भरपूर नाही. आम्ही
खूप जोरात आहे, खूप जोरात आहे.
मस्त आहे ना आपला भात तयार होतोय. कांदा बिंदा कटिंग करून ठेवलाय. डेंजर ना एकदम पाऊस, वारा तर कसला सुटलेला, म्हणजे आपण तिथे टेंट लावला असता ना तर भरपूर रिस्की असतं.
हो, डेंजर, एकदम डेंजर. बापरे. ते पण हा, ते भीती खूप आहे ना वाऱ्यामुळे, खूप भीती आहे.
हम्म वाऱ्यामुळे, त्याच्यामुळे आपण इकडे आलो.
हा,
आणि ही जागा पण आहे ना पूर्ण जंगला साईडला जागा आहे, सरदारीचा बंगला. आणि वरती बघू शकता स्लाब वगैरे मजबूत आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही वाटत.
सेफ्टी आहे आपल्याला तेवढी.
फक्त इकडे थोडी जागा खुली आहे बघ. आता आहे ना भिजून बघ असे एकदम नरम पडलेत नाही, डेंजर एकदम.
हो, डेंजर, एकदम डेंजर. पाऊस पण बघू शकता बाहेर, आवाज पण येत असेल तुम्हाला.
जोर वारडा भरपूर पावसाचा पण आहे ना, त्यात पाऊस पण जोरदार आहे.
हो.
असं गरम गरम जरा बरं वाटतं. वारा बघा, वारा कसला सुटला डेंजर. पुराणी हवेली. तर इकडे आहे ना मस्त आपण खेकडे साफ करून घेतलेत आणि इकडे भात वगैरे एकदम रेडी झालाय बघा. बनवायचे ना पटापट, कारण भूक लागली भरपूर, कारण दुपारपासून आपण बाहेरच आहोत.
हा, आता फटाफट बनवूया. बाहेरचा हा.
मिरची टाकू मस्त पैकी, कांदा थोडीशी उरलेली आपल्याकडे, मस्त मसाला, तिखट मसाला.
कसलं खेकडे असं तरी म्हणजे पटापट घाईमध्ये जेवण बनवते, कारण वारा पण भरपूर सुटलाय बाहेर आणि भूक पण भरपूर लागली.
हो. भूक पण भरपूर लागली.
त्याच्यामध्ये पावसामध्ये आहे ना भरपूर भूक लागली आज. तर आज भूक पण आहे ना भरपूर लागली, त्याच्यामुळे पटापट जेवून घेऊ. जेवण झाल्यानंतर कसा वाटतंय तुला?
खूप भारी वाटते, खूप भारी.
टेंट मध्ये राहायची इच्छा होती पण आज नाही जमला तेवढा.
हो. नाही जमलं पण आपली पण स्वतःची सेफ्टी बघायला पाहिजे थोडी तरी, करून का एवढा वारा सुटलेला तर.
हम्म कारण वारा आणि कसं माहिती आहे, तिथे राहिलो असतो ना तर पाणी पण आपलं वाढलं असतं.
हा हा. पाणी पण झालं असतं, पूरला पूर आला ना तिकडे.
हम्म पूर आला भरपूर मोठा.
पूर्ण.
मस्त आहे ना इकडे बघा, खूप कलर आहे रस्त्याला. तर या मित्रांनो जेवायला त्यांना सुगंध सुटलाय आणि अशा भर पावसात जेवण जंगलात. अभि मोठा अंगडा घे थोडासा,
हा हा.
तुझा फेवरेट अंगडा. जेवायला भर पावसात नाही म्हणजे या मित्रांनो जेवायला जंगला साईडचं जेवण एक नंबर.
हा. एक नंबर.
म्हणजे जंगला साईडला आपल्याला असं घर भेटलं एकदम सेफ्टी, अचानक एकदम भयानक प्लॅन.
सेफ्टी. मस्त एकदम.
जंगला साईडला आपल्याला एकदम असं सेफ घर भेटलंय,
सुगंध पण मस्त येतोय.
मस्त ना. तर या जेवू पटकन.
हा.
खेकड्यांचा रस्सा उरलाय, पाहिजे तर घे, भात पण उरलाय. या मित्रांनो जेवायला. खेकडे पण एकदा चांगले भरलेले आहेत, जबरदस्त भरले रे खेकडे. हम्म हवा भरलाय ना,
हम्म.
फुल भरलाय.
पूर्ण.
या मित्रांनो अशा भन्नाट जागी जेवायला मजबूत आहेत खेकडे एकदम भरलेले ना भाई.
हे माझ्या मुंबईला नाही,
हम्म गावीत ना हा मुंबईचा पाहुणा आहे.
दुसऱ्या गावी.
आता कधी जाशील तू? सुट्टी अजून किती दिवस आहे?
हा, दोन तीन दिवस.
अजून जाईल तो.
दोन तीन दिवस एन्जॉय करून येईन राहते राहते.
पोट भरला ना,
पोट भरला, मस्त मजा आली. थोडं बरं वाटलं आता जाऊन.
मजा आली. तर मित्रांनो आहे ना जेवण वगैरे तर एकदम परफेक्ट झाला आपला. आणि कसं माहिती आहे ह्या टायमाला दोन दिवस आहे ना एकदम डेंजर वातावरण दिलं आहे आजचा आणि उद्याचा. आणि मगासपासूनच वारा वगैरे जोरदार होता, त्याच्यामुळे आपण टेंट काढून इकडे आलो. तर इकडे आलो तर आणखीन पाऊस लागायची सुरुवात झाली आणि वारा पण भरपूर होता, त्याच्यामुळे आपण टेंट नाही लावला आतमध्ये, त्याच्यामुळे टेंट वगैरे लावला नाही.
हो.
तर ह्या आपला घरामध्ये येऊन राहिलो, मस्त जेवण वगैरे बनवलं, जे खेकडे वगैरे भेटले ते. कारण का माहिती आहे, अशा म्हणजे अशा जागेवर झोपायच्यापेक्षा घरी जाऊन झोपलेलं बरं नाही.
ते बरं आहे हो.
टेंटमध्ये झोपण्यात एक वेगळी मजा असते. अं, इथे झोपण्यापेक्षा आपण घरी जाऊन झोपू. तर मित्रांनो, अं, नक्की दोन दिवस थांबू आणि पुन्हा अशी भन्नाट व्हिडिओ आपण घेऊन येऊ नाईट कॅम्पिंगची. तेव्हा आपण टेंटमध्ये वगैरे झोपू आणि फुल नाईट दाखवू सकाळपर्यंत. तर चला, हे दिवस अं, धोक्याचे आहेत जरा, अं, सावध राहा तुम्ही पण, स्वतःची काळजी घ्या.
हम्म.
चला तर भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.